Channel Priya ohol channel मध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे बरं का. आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे का तर आज रक्षाबंधन आहे आणि आज मी व्हिडिओ मुद्दामूनच टाकला नाही, कारण मला आज लाईव्ह यायचं होतं आणि लाईव्ह तुमच्याशी गप्पा मारायच्या होत्या सगळ्यांशी. तर तुम्हाला व्हिडिओ मी टाकायचं कारण आज रक्षाबंधन असल्यामुळं आज थोडी धावपळ होती. श्रेया बोलू नको ना बाळा. हम्म तर मग आज रक्षाबंधन असल्यामुळे थोडी धावपळ होती, त्यामुळे मी काही रक्षाबंधनमुळे आज व्हिडिओ टाकलेला नाही. त्यामुळे मला लाईव्ह पण यायचं होतं लाईव्ह आणि तुमच्याशी गप्पा मारायच्या होत्या. तर कोणी चॅनेल वरती असेल आता म्हणजे बघत असेल कोणी तर चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण हे चॅनेल आहे ना ते खूप महत्वाचं आहे. कारण असे व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या कुठल्या चॅनेलवर भेटणार नाहीयेत. प्रत्येक घरातले प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कहाणी, प्रत्येक जी रियालिटी आहे ती मी सांगायचा प्रयत्न करते. आणि हा सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अजून तर कोणी आपल्याला कनेक्ट झालेलं नाहीये लाईव्ह मध्ये, पण असं हो होतील अजून बऱ्यापैकी, कारण आता ही माझी दुसरी लाईव्ह स्ट्रीम आहे. पहिल्या लाईव्ह स्ट्रीमला पण एवढा काही सपोर्ट भेटला नव्हता, पण आता बघूया. चॅनल प्रमोशन करायचं आपल्याला, सबस्क्रायबर वाढवायचे आणि मला वाटतंय नक्कीच की आज रक्षाबंधनचं मला चांगलं अं ओवाळणी मिळेलच आपल्या Maharashtra तल्या सगळ्या बहिणींकडनं, दादांकडून, मला सगळ्यांकडून मिळेलच आज काही ना काही. त्यामुळे बघूया आता किती लोक आपल्याला कनेक्ट होत आहेत किंवा नाही. आज व्हिडिओ नाही टाकला कारण चला कोणतरी आपल्याला कनेक्ट झालेला आहे. जर मला लाईव्ह तुम्ही चॅट पण करू शकताय, ऑफ पण गेले लगेच. <laughs> मला विचारू शकताय, काय बोलू पण शकताय, लाईव्ह तुम्ही कमेंट करू शकताय, बोलू शकताय काय विचारायचं असेल तर. <laughs> काही घाबरायचं वगैरे काही टेन्शन नाहीये. चॅनेलला नवीन असेल तर तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या बरं का पहिलं, कारण आपल्या चॅनलवर काय फालतू व्हिडिओ वगैरे नाही येते. प्रत्येक घरातली गोष्ट, प्रत्येक घरात काय घडत असते तेच मी सांगण्याचा प्रयत्न करते. हाय, कोण आहे सर?
Hi hi Manoj Kumar Khandare said hi hi hi. नमस्कार दादा सगळ्यांना, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. अं, तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कारण आपल्या Maharashtra तल्या ताईला मोठं करण्यासाठी आपल्या Maharashtra तलीच लोक काम येणार आहेत, ना की बाहेरची. कारण त्यांना काही घेणं देणं नसते, ते फक्त युट्यूब वरती येऊन व्हिडिओ बघण्याचं काम करतात आणि जातात. पण जी कहाणी घडत असती Maharashtra मध्ये प्रत्येक घरामध्ये, ती थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न करते, आणि कारण ते अनुभवलेले मी. अजून कोणतरी झालंय आपल्याला कनेक्ट. हाय नेम अर्जुन दादा कोण येत? येस येस, जेवण झालंय आमचं, तुमचं झालं का दादा? <laughs> असंच सपोर्ट राहू दे सगळ्यांचा तुमच्या Maharashtra तल्या ताईला. <laughs> जेवण झालेलं आहे. सध्या राखी बांधायचं काम चालू आहे, पण अजून माझा भाऊ काय आलेला नाहीये. पण तुम्ही सगळे माझे भाऊच आहात असं मी तर मानते पर्सनली. तुमच्यासारखे सगळे भाऊ अशा बहिणींना भेटले ना, सपोर्ट करणारे खास करून, तर खूप चांगलं होतंय. जेवण झालंय, तुमचं झालं का जेवण? तीन. Thank you so much, सगळे सपोर्ट करतायत आपल्या चॅनलला. आणि नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, कारण <laughs> येस येस सपोर्ट करा तुमच्या बहिणीला, कारण आपले आपलेच लोक आपल्याला मदत करणार आहेत, कोण दुसरं बाहेरचं करणार हे नक्की तर तुम्हाला माहितीच आहे. काही तुम्हाला विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता, तुमची बहीण समजून मला काही प्रॉब्लेम नाहीये. पण चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. जर नवीन आपण कुठून आहेत? मी प्रॉपरली आता सध्या तर मी सांगणार नाही, कारण सांगितलंय मी प्रॉपर मी आहे सोलापूरची आहे, सोलापूर जिल्ह्याची. पण तो मला स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे, त्याचा सस्पेन्स मी ठेवलाय आता सध्या, अं, कारण मला त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवायचा आहे. खास माझी रिअलिटी रिअल कहाणी सांगायची आहे मला, काय झालं होतं किंवा काय नाहीये ती.
ते माझे वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर मी सांगणार आहे, त्यामुळे मी ते सस्पेन्स ठेवलाय. मला खूप मोठा व्हिडिओ त्याच्यावरती बनवायचा आहे, त्यामुळे मला प्लीज क्षमा करा, मी प्रॉपर सांगणार नाही. पण आता सध्या आम्ही बाहेर राहते इकडं पुण्या साईडला. तुम्ही कुठं सांगू शकत असाल तर नक्की सांगा, <laughs> कारण मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून. प्लीज मनापासून सॉरी मागते, कारण मला त्याच्यावरती खूप मोठा आणि खूप चांगला व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्हाला नक्की आवडेल, त्यासाठी फक्त. जयदेव खंदारे, कोणत्या गावचे आपण? गाव वगैरे सगळे डिटेल मध्ये सांगणार आहे मी, पण मी प्रॉपर सोलापूरची आहे. हा रे बाळा, हे बघ हे बघ, मी व्हिडिओ बनवते ना इकडे. हाय कर सगळ्यांना, ये चल हाय कर हाय कर. हे बघा माझं बाळ बघा, तुम्ही म्हटलंच तर. <laughs> हे बघा मेकअप वगैरे करून. हाय कर सगळ्यांना, हाय कर.
Hey,
How are you?
how are you?
गाव वगैरे मी सगळं सांगणार आहे. मी न्यू सांगवी मध्ये राहतो. न्यू सांगवी, सांगवी ऍक्च्युली मला सांगवी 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 ही सांगवी कुठून आली? रोहित पाठक. लहानपणी आम्हाला रोज अंगठे धरावे लागायचे. मला काय समजलं नाही बरं का रोहित दादा, पण ठीक आहे, सगळ्यांनाच लहानपणी अंगठे धरावे लागत होते, आम्ही पण धरलेत. बाळ खूप सुकून गेलं, तिला खाऊ घाला. खूप खातो बाळ, बाळ खूप खातय, जेवण एकदम त्याच सगळं व्यवस्थित आहे. तो म्हणजे हेल्दी हेल्दी असं म्हणजे दिसण्यावर हेल्दी नाही बरं का, माझं बाळ एकदम छान आहे, त्याचं हेल्थ पण चांगलं आहे. फक्त ते काय म्हणतात त्याचं, आपली मराठी म्हण आहे, खाणं बोकडाचं अंग लाकडाचं. मस्त खातय पितय, सगळं व्यवस्थित आहे. <laughs>